ठाकरेंनी शिंदे सेनेवर सुद्धा टीका केली आहे. झालेल्या डबक्याला थोडा आउटलेट द्यावा लागतो. आमच्याकडून गेले तिथे काय दिवे लावतायत हे बघत आहातच, असे दिवटे पक्षातनं गेलेलेच बरे, अशा शब्दात त्यांनी संभावना केली आहे.
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावं लागतो आणि नवीन झरा यावा लागतो. ज्या गोष्टी आपण थोडंसं मी असं म्हणेन की एखाद्या वेळेला भावनेच्या भरात किंवा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई.
प्रेमामुळे आपण करत नाही आणि कळते हा माणूस अयोग्य आहे, पण काय करणार, तो स्वतःहून जातो आणि त्याची जागा नवीन दुसरा माणूस घेतो. तेव्हा बरं वाटतं की अरे साले बला गेली एक.
शिवसेना हा एक विचार होता आणि आहे जो <clears throat> माननीय बाळासाहेब ठाकरेंनी दिला.
नाही, आत्ता जे आमच्यातनं गेले ते तिकडे जाऊन काय काय दिवे लावतात तुम्ही बघताय.
होय.
त्याच्यामुळे असे हे दिवटे गेलेले बरे ना.
होय.
आता ते जिकडे गेले तिकडे काय प्रकाश पाडतात तो कळतो.